कथेच्या शेवटी आज कथा येणार आहे. भगवान गोपाल कृष्ण आणि सुदामा यांच्यामध्ये किती नितांत एकमेकांच्या मध्ये प्रेम होतं. मित्राचा विषय जर आला, मित्र असावा कसा? कधी कधी आपण सांगत राहतो पा, रक्ताचे नाते तरी कधी कधी एखाद्या शब्दानं मन दुखवले गेले तर आपल्याजवळ तेवढे धावून लवकर येऊ शकत नाहीत. पण जे जोडलेले नाते असतात ना, नितांत एकमेकांच्या वरती जे मैत्रीचं नातं आहे, कधी कोणत्याही अडचणीमध्ये, कारण आपण पाहतो आनंदामध्ये तर मित्राची आठवण येतेच, पण दुःखामध्ये सुद्धा त्या मित्राची आठवण काढण्यासाठी खूप मोठं मन असावं लागतं. आणि ती खरी मैत्री आहे. सुखामध्ये जोपर्यंत खिशात पैसा आहे तोपर्यंत सगळे सोबत फिरतात, पण ज्या ठिकाणी आपल्या सोबत काहीच नाहीये, दादांचा पूर्वकाळ काही थोडाफार ऐकायला भेटलाय मला, सर्वांचे अगदी मन होतं, सगळ्या मित्रमंडळीचे एकत्रित विचार आले आणि सगळ्यांचे एकत्रित विचार आल्याच्या नंतर दादांकडे सेवा करण्याचा योग प्राप्त झालेला आहे. मला सांगायचं एकच पहा, मैत्रीचं नातंही असं असावं, आपल्याकडे पाहून कोणाला तरी जीवन जगण्याची उमेद निर्माण झाली पाहिजे. एखाद्या व्यक्तीला वाटतंय की आपलं आयुष्य, आपलं जीवन संपून टाकावं, पण दोन्ही मित्रांच्या मध्ये असं नातं असावं की आपण सांगितल्याच्या कधी कधी पहा, आज घरामध्ये परिवारामध्ये प्रत्येक व्यक्ती दुःखानं, स्वतःच्या त्रासानं आणि विचारानं पीडित झालेला आहे. बहिणीचा काहीतरी त्रास आहे, भावाचा काहीतरी त्रास आहे, आई वडिलांचे काहीतरी वेगळेच विचार आहेत. आपण जर विचार केला, प्रत्येक व्यक्ती, लहान लेकरं असतील, मुलं असतील, प्रत्येक जण विचारणं, प्रत्येक जण त्रासामध्ये आहे, प्रत्येक जण संकटामध्ये आहे. पण त्या वेळेमध्ये सुद्धा साथ देण्यासाठी, आपलं दुःख, आपलं अंतकरण मोकळं करण्यासाठी, मैत्रीचा हात देण्यासाठी न मैत्रीचं नातं कोणीतरी आपल्या जवळ असावं लागतं पहा. म्हणून त्यांच्यासाठी फक्त एकच म्हणेल, नातं जर पाहिलं, आमचे शरद महाराज आहेत, ज्ञानेश्वर दादा आहेत, तसं पाहिलं तर भावकी आहे, पण भावकीच्या मध्ये सुद्धा मित्रासारखे राहत आहेत ते. आणि इथं मला नाही वाटत तुम्ही कोण म्हणत असेल की आमची भावकी ती आम भावकीला सुद्धा आज एकदम मैत्रीसारखं बोलतात, एकदम हसून खेळून सगळ्यांच्या सोबत राहतात. म्हणून दुःख अडवायला उंबऱ्यासारखा mitr vanyavya madhe गारव्यासारखा, mitr vanyavya madhe गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवन तुझी, वाट चुकणार नाही जीवन तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, mitr vanyavya madhe गारव्यासारखा, mitr vanyavya madhe गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, mitr vanyavya madhe गारव्यासारखा. पण एकदा यांच्या मैत्रीच्या नात्यासाठी सर्वांनी जोरात टाळी वाजवायची.
वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, mitr vanyavya madhe गारव्यासारखा, mitr vanyavya madhe गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी. मित्र असला जवळ, मित्र असला जवळ मनासारखा, मित्र असला जवळ, मित्र असला जवळ माऊली सारखा. mitr vanyavya madhe गारव्यासारखा, mitr vanyavya madhe गारव्यासारखा, मित्र
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्या
मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, mitr vanyavya madhe गारव्यासारखा,
mitr vanyavya madhe गारव्या.
गारव्यासारखा.
टाळी वाजवा एकदा गुरुजींसाठी. एक तरी अधिकाराचा आणि एक तरी हक्काचा मित्र आपल्या जवळ असावा लागतो. मित्राची गरज पडते पहा, खूप मोठं संकट, खूप मोठं दुःख आल्याच्या नंतर त्याचीच आठवण येते. काही दिवसापूर्वी एक सोशल मीडियावरती एक व्हिडिओ पाहिला होता दादा. दोघ जण मित्र नोकरीला आहेत, कंपनीमध्ये कामाला जात आहेत. काम करत असताना पंधरा वीस हजार रुपये पगार असेल महिन्याला. आपण जर विचार केला शहराच्या ठिकाणी राहायचं म्हटलं तर पंधरा हजार कुठे जातात पत्ता लागत नाही. घरच्यांना वाटतं मुलगा नोकरी करतोय, मुलगा कंपनीत काम करतोय. आईवडिलांना सुद्धा अशा अपेक्षा राहते. एखादा भाऊ जर गावाकडे शेती पाहत असेल तर त्याला सुद्धा अशा अपेक्षा राहते.
की आपला भाऊ नोकरीला आहे, कंपनीत कामाला जातोय, महिन्याला आपल्याला पैसे पाठवेल. पण दरवेळेला पाहिलं एखादी किरायानं रूम करावी लागते, त्या रूमचं भाडं भरावं लागतं, लाईट बिल असेल त्याचं भाडं भरावं लागतं, त्यामध्ये जर मेस लावलेली असेल तर त्याचे पैसे द्यावे लागतात. आणि घरी देण्यासाठी कधी जर पाहिलं दीड हजार, दोन हजार, तीन हजार उरले जातात. पहा, परत एक महिनाभर नेमकं काय खावं कसं राहावं ही पंचायत त्या मुलाच्या समोर उभी होते. पण रात्रीच्या वेळेला जेव्हा मुलगा सांगतो आता इथून जर गावाकडे जायचं म्हटलं तर खिशात एक रुपया नाही राहिलेला, जावं कसं? पण त्याचा मित्र त्याला समजावून सांगतो, आत्महत्या नाही करायची, अरे सुख दुःखामध्ये नसू दे तुझ्याकडे पैसे, चार पाचशे रुपये तरी माझ्या खिशात आहेत, गावाकडे जाण्यासाठी दोनशे रुपये तुला देईल, दोनशे रुपये मला. तो म्हणे मग पुढे तू कसं करणार? पुढची पुढे पाहून घेऊ, जगायचंही सोबत आणि मरायचंही सोबत. मैत्रीचा हात देण्यासाठी स्वतःचा मित्र एकतरी अधिकाराचा, एकतरी हक्काचा असला पाहिजे. कारण कित्येक लोक पाहतोय आपण त्रासानं दुःखानं पीडित झालेले आहेत. पहिल्या काळात सुद्धा आपुलकी होती, नात्यांच्या मध्ये सुद्धा जिव्हाळा आणि प्रेम होतं. भाऊ जर सिटीमध्ये शहरात असेल, नोकरीसाठी असला ना, गावाकडे असलेल्या भावाची जबाबदारी होती शेती पूर्ण व्यवस्थित पाहायची. ती शेती पाहून दरवर्षी पीक जर आलं तर पहिलं एक धान्याचं पोतं, एक धान्याची गोणी भावासाठी नेऊन द्यायची. पण आता त्यांच्याच मध्ये वाद निर्माण झालेला आहे. किती मोठं संकट आलं तर भाऊ सांगतो हक्कानं, ताई दहा वर्ष झालं या पठ्ठ्यानं अजून भावाचा उंबरठा नाही ओलांडला कधी. जाल तुम्ही त्या भावाच्या उंबरठ्यामध्ये, पण केव्हा माहितीये ना, ज्या दिवशी पूर्ण गाव रडत असताना त्या भावाच्या दारात उभं असेल, ज्या दिवशी तुमचा भाऊ एखाद्या खुटीला बांधलेला असेल, ज्या दिवशी तुमच्या भावाच्या तोंडामध्ये एखादं तुळशीचं पान टाकलेलं असेल, ज्या दिवशी तुमच्या भावाला उचलण्यासाठी एखादी तिरडी तयार केलेली असेल, ज्या भावाला ज्या दिवशी तुमच्या भावासाठी अग्निदाग देण्यासाठी काही लाकडं एकत्रित आणलेली असतील, ज्या दिवशी तुमचा भाऊ तुम्ही किती धाई मोकलून किती मोठ्यानं हंबरडा फोडून रडले ना तरी ते रडणं ऐकण्यासाठी तुमचा भाऊ तुमच्या जवळ नसणार आहे. मित्रही असू द्या, भावाचंही नातं असू द्या, भावाच्या सोबत सुद्धा एवढं नातं मैत्रीसारखं वाटलं पाहिजे. भावाला पाहिल्याच्या नंतर आपल्या चेहऱ्यावरती गुड्यानं निर्माण झाल्या पाहिजे. एखाद्याचं भलं होत असेल, एखाद्याचं चांगलं होत असेल तर आपण आशीर्वाद दिले पाहिजे, देवाला प्रार्थना करावी. पहा, कथा ऐकून सुद्धा आपल्या जीवनाचं तेव्हा सार्थक होणार आहे ज्या दिवशी आपण भगवंताला विनंती करू, देवा अगोदर आमच्या शेजाऱ्याचं भलं कर, अगोदर माझ्या मित्राचं चांगलं कर, अगोदर माझ्या भावाचं चांगलं कर आणि त्याच्यानंतर माझं चांगलं होऊ दे. तुम्हाला मागण्याची गरज नाही, भगवान परमात्मा न मागण्याच्या अगोदर सगळ्या गोष्टी देऊन टाकेल. फक्त अंतःकरणातला भाव. कारण काही काही लोक सांगतात, ताई एकुलता एक मुलगा होता पण मरण पावला. काही लोक सांगतात, ताई मुलगा पाच वर्षाचा असताना त्याचे वडील निघून गेलेत. पण त्यावेळेला सांगू ना तुम्हाला, किती मोठं संकट आलं त्या संकटातून बाहेर निघायचं असेल, ज्यांचा भगवान परमात्माच्या वरती विश्वास आहे, त्यांचा भगवान बालकृष्णलाल यांच्यावरती विश्वास आहे, तेच लोक फक्त एक सांगत असतात, पहा ताई आम्ही कधी लोकांचं वाईट केलंच नाही, आमची नीतिमत्ता कायम साफ राहिली आहे, आम्हाला विश्वास आहे आम्ही कधी लोकांचं वाईट केलंच नाही, तर आमचं कसं काय वाईट होईल. हा भगवान परमात्माच्या विषयी प्रत्येकाला विश्वास असायला हवा. फक्त कर्म चांगलं करा, कर्म चांगलं असेल ना कधीच भगवान परमात्मा तुमच्यावरती संकट येऊ देणार नाही. कारण आयुष्यभर पापाशिवाय दुसरं काहीच केलं नाही असा असणारा वाल्या कोळी आहे. ऐकून आहात तुम्ही नाव. वाल्या कोळीला नारदांसारख्या संतांची संगती झाली. नारदजी विचार करतात, कारण एक व्यक्ती जर मारला तर एक दगड तो रांजणात टाकायचा, असे सात रांजण भरले होते. किती? सात रांजण भरले होते. मग त्यांना माणसं किती मारली असतील? नारद मुनी विचारतात, एवढं मोठं पाप तू करतोय, करतोय कोणासाठी? सांगितलं लेकरा बाळांसाठी, घरच्यांसाठी, आई वडिलांसाठी, पत्नीसाठी करतोय. साधू महात्मा सांगतात, अरे म्हणे एवढं वाईट कर्म केलंय तू, नित्यमतीनं धन कमवलं तर तुम्हाला कधीच काळजी करायची काहीच गरज नाहीये. कारण संतांनी सांगितलंय, जोडून या धन उत्तम व्यवहारे आणि उदास विचारे वेच करी. तुमच्या खिशात नक्कीच पैशाचा खळखळाट असावा, पण त्याच पैशाच्या खळखळाटाच्या पाठीमागे कुठल्याच व्यक्तीचा आणि कोणाचा तळतळाट नसावा. पहा, ते धन तुम्हाला कायम पुरणार आहे. प्रॉपर्टी भरपूर आहे, पन्नास लाखाचा तुमचा बंगला आहे, पन्नास एकर जमीन तुमच्याकडे आहे, पण रोज लोकांचं वाटोळ करून जर तुम्ही ती प्रॉपर्टी कमवलेली असेल, तीन तीन काय चार चार झोपीच्या गोळ्या खाऊन जरी झोपले तरी नाही रात्रभर झोप लागू शकत. प्रॉपर्टी कमवावी, पण अनितीने कमवून आणलेलं धन माणसाला कधीच पचत नाहीये. एक सुंदर प्रसंग आहे पहा, शिवमहापुराण कथेच्या पहिल्याच प्रसंगाला येतोय. देवराज नावाचा ब्राह्मण आहे किरात देशामध्ये. नावानं फक्त ब्राह्मण होता, पण ब्राह्मणाचा एकही गुण त्याच्या अंगात नाही. देवराज नावाचा ब्राह्मण म्हटलं तर त्रिकाल संध्या करावी लागते, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी. पण या ब्राह्मणानं कधीच चांगलं कर्म केलेलं नव्हतं. रोज लोकांचं वाटोळ करायचा, प्रॉपर्टी कमवायचा. पण आई वडिलांनी विचार केला, पहा तुम्ही, मुलगा जर जास्तच वाईट वळणावरती गेलेला असेल तर त्याचे आई वडील विचार करतात, याच्या नाकात जर व्यसन टोचून दिली तर हा मुलगा जागेवर येईल. व्यसन अर्थात त्याचं लग्न लावून दिलं तर. प्रत्येक आई वडिलाचा हा झालेला गोड गैरसमज आहे पहा. कारण मला सांगायचं एकच, जोपर्यंत तुमच्या मुलाला स्वतःच्या पायावरती उभं राहून कमीत कमी चार जणांचं पोट भरवण्याची अक्कल येत नाही तोपर्यंत त्या मुलाचं कधीच लग्न लावून द्यायचं नाही. भले तो पस्तीस चाळीस आणि पंचेचाळीस झाला तरी चालेल. कारण तुमच्या एका लेकराच्या सोबत तुम्ही दुसऱ्याच्या एखाद्या तरी निरागस मुलीचं सुद्धा वाटोळं करतायत.
देवराजाच्या आईनं विचार केला, वडिलांना विचार केला, याचं लग्न लावून देऊ. लग्न लावलं त्याचं. महान पतिव्रता भेटली त्याला. पतिव्रता तिला म्हणतात जे पतीच्या सुख दुःखात साथ देते. पै पतीच्या मालकाच्या खिशात पैसा आहे तोपर्यंत साथ देते, आणि पैसा कमी पडला की फारकत मागते, अशी पत्नी नसते. मान पतिव्रता होत्या. मिथिला नरेश जनकाची कन्या सीता माता आहेत. चौदा वर्षाच्या वनवासाकरिता गेल्या होत्या. वनवास फक्त प्रभू श्रीरामाला आहे, पण सीता माताही सोबत गेल्या. का? स्वामी मी नाही राहू शकत. सांगितलं सीता, अगं तिथे झोपण्यासाठी तिथे गादी नाहीये, तिथे स्वतःची रूम नाहीये, उशी नाहीये घेण्यासाठी. दगडाची उशी केली आणि पाला पाचोळा अंथरून राहिले, फळं खाल्लेत, पण पतीची साथ नाही सोडली. राक्षसी प्रवृत्तीचा जालंधर नावाचा दैत्य आहे. उमापती महादेवानं कित्येक दिवस युद्ध केलं, पण तो दैत्य मारला जात नव्हता. का? त्याची महान पतिव्रता वृंदा नावाची पत्नी होती, महान पतिव्रता होती. तिच्या पातिव्रत्याच्या बलावरती जालंधर नावाचा दैत्य मारला जात नव्हता. देवराजाची पत्नी सुद्धा महान पतिव्रता आहे. पण काही कालांतराच्या नंतर जो देवराज नावाचा ब्राह्मण आहे ना, वाईट वर्तणूक करू लागला, मदिरा प्राशन करायचा, मांसाहार करायचा. काही कालांतराच्या नंतर एक दिवस त्याला एका वेश्येचा नाद लागला. घर उद्ध्वस्त झाले, दोन मुलं त्याला आहेत, पण पत्नी भगवान परमात्माला एकच प्रार्थना करायची, भगवान एक ना एक दिवस तरी माझे पती त्यांना योग्य मार्गावरती त्यांची बुद्धी आणा, त्यांची बुद्धी एक ना एक दिवस तरी जागेवरती येऊ दे. भगवान परमात्माला साकडं घालायची. एक दिवस तो शोभावती नावाची वेश्या तिच्याकडे गेला. तिने विचारलं, किती प्रेम करतोस माझ्यावरती? ती सांगू लागली, देवराज सांगतो एवढं प्रेम करतो, आजपर्यंत जगात एवढं प्रेम कोणावरती केलं नाही. ती म्हणे प्रेमाचं प्रतीक काय? तो म्हटला हात तोडून देऊ का, तुला पाय तोडून देऊ का, माझं मस्तक काढून? ती म्हटली तुझं मस्तक द्यायची गरज नाहीये, मग जा तुझ्या पत्नीचं मस्तक घेऊन ये. पत्नीचं काय, अगं मुलाचंही मस्तक आणून देतो. तलवार घेतली, निघाला घरी. जिचे दोन मुलं रोज पोटाला बिलगून झोपायचे आणि मध्यरात्रीच्या वेळेला म्हणावं, आई अगं काहीतरी खाण्यासाठी दे ग. खाण्यासाठी काहीच नाही घरामध्ये. मिठाचा खडा घ्यावा, पाण्यामध्ये बुडून जिभेवरती चोळायची का, भुकेने या लेकराला त्रास देऊ नये म्हणून. अठरा विश्व दारिद्र्य त्यांच्यावरती. पण मालकाला कधीच नाव नाही ठेवले, कधीच वाईट विचार नाही केला. पण देवराजानं तलवार घेतली आणि घराच्या दिशेने निघालाय.
ज्या ठिकाणी पत्नी आणि दोन मुलं झोपलेले आहेत ना, मंद दिवा चालू होता, दिवाची वात समोर केली, दिव्याची वात समोर केली, त्याला त्याची पत्नी दिसली, दोन मुलं झोपलेले दिसले. जशी म्यानातून तलवार बाहेर काढली, त्यानं सप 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 असे तीन वार केले. धडापासून मस्तक बाजूला झालाय, दोन्ही हातामध्ये मस्तक पडकडलंय. आणि शोभावती वेश्येकडे आला. शोभावती, अगं एवढं प्रेम करतो तुझ्यावरती, हे बघ पत्नीचं काय, मुलाचंही मस्तक घेऊन आलोय. मस्तक पाहिलं शोभावतीनं, हातपाय थरथर कापू लागलेत. दुष्ट, अरे पापी आहेस तू देवराजा, खबरदार समोर येशील तर पाठीमागे हो. अगं तुझ्यासाठी तर घेऊन आलोय मस्तक, मस्तक घेऊन आलाय देवराज तू. सात जन्मी हाच पती मिळावा म्हणून जिनं कन्यादान करताना त्या यज्ञाला जिनं फेरे घेतलेत, सात जन्मी हाच पती मिळावा म्हणून जिनं तुझंच कपाळावरती कुंकू लावत होती रे. आई वडिलांचा, बहिणीचा, भावाचा, सगळ्या गोष्टीचा त्याग करून जिनं आयुष्यभर तुझ्यासोबत राहण्यासाठी निघून आली आणि तू खुशाल पत्नीचं मस्तक घेऊन आलाय, लाज वाटते का तुला? देवराजाचा तिरस्कार केला, सांगितलं अरे तुझ्या पत्नीपेक्षा एखादी सुंदर स्त्री तुला दिसली तर तू तुझ्या पत्नीचं मस्तक घेऊन आलाय, जिनं आई वडिलांचा त्याग केलाय, जिनं आयुष्य तुझ्यासाठी वेचलं होतं, जिनं अखंड सौभाग्याचं कपाळावरती कुंकू लावलं होतं तुझ्या नावाचं. काही कालांतराच्या नंतर माझ्यापेक्षा एखादी सुंदर स्त्री तुला दिसली तर तू माझंही मस्तक उडवायला नाही घाबरणार, मागे हो, तुझा धिक्कार आहे, तुझा स्वीकार कधी करू शकत नाही. देवराज ज्या वेळेला विचार करत निघून आलाय, माणसाने एखादी घटना घडण्याच्या अगोदर सावध व्हायला पाहिजे. अगोदर पाप कर्म करायचे, अगोदर चुकीचे काम करायचे. आणि एकदा का परिवार विश्वास, एकदा का घात झाला, एकदा का परिवार उद्ध्वस्त झाला, आयुष्यभर किती ते नातं परत परत जोडण्याचा प्रयत्न केला तर आयुष्यभर कधी नातं जुटू शकत नाही. कारण प्रपंच जर आपण विचार केला ना, प्रपंच चालत असताना एक रथ आहे, रथाचे दोन्ही चाकं जोपर्यंत जागेवर ते तोपर्यंत चालणार आहे. ज्या दिवशी रथाचं एक चाक गळून पडेल दुसरं चाक चालू शकत नाहीये. म्हणजे दोन्ही चाकं महत्वाचे आहेत. देवराजाने विचार केला, खूप चुकीचं काम केलंय मी, शेवटच्या वेळेला पिशाच योनी प्राप्त होऊन मरावं लागलंय. पण शेवटी शेवटी त्यानं महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या शिवलिंगावरील फक्त नैवेद्य खाल्ला, म्हणून शिवदूत येऊन त्याला शिवलोकाला घेऊन गेलेत. मला सांगायचंय, चांगलं कर्म करणं आपलं कर्तव्य आहे. महाराज म्हणतात एवढं पाप कर्म करतोयच कुणासाठी? म्हणे पत्नीसाठी करतोय. अरे असे चुकीचे काम करू नकोस. एकदा घरी विचारून येतो का की माझं थोडंसं पाप वाटून घेताल का? का नाही घेणार म्हणे. घरी आला, आई वडिलांना विचारतोय, आई बाबा म्हातारपणी कधीच तुम्हाला त्रास नाही होणार याची काळजी मी घेतली आहे, माझं थोडंसं पाप वाटून घेता का? आई वडील सांगतात अरे दोन चार वर्षात कधी मरू सांगता येत नाही, शेवटच्या वेळेला देवाचं भजन करत मरू दे, तुझं पाप नाही वाटून घेऊ शकत. तिथून संपला.
ज्या वेळेला मुलांकडे आला आणि मुलाला सांगतोय एक वस्तू मागितली तर दोन दोन दिल्या आहेत, कधीच कोणती वस्तू तुम्ही मागितली आणि तुम्हाला हजर केली नाही असं कधी घडलंच नाही. मग माझं थोडंसं पाप वाटून घेता का? मुलांनी उत्तर दिलं, आई वडिलांनी लेकराला जन्म दिल्याच्या नंतर त्यांचं कर्तव्य प्रॉपर्टी कमवून ठेवणं, असं कोणतं मोठं काम केलंय तुम्ही? तिथून आला धर्मपत्नीकडे, माझं थोडंसं पाप वाटून घेते का? पत्नी सांगते, तुम्हाला तर सांगत होते चांगलं कर्म करा, वाईट कर्म करू नका, लोकांचे वाटोळ करू नका. काही काही लोकांना तेवढंच काम राहतं, एक याची टोपी त्याच्या डोक्यात, त्याची टोपी त्याच्या डोक्यात, सगळ्याच्या टोप्या आपल्या डोक्यात. असं वागून काही भेटत नाही. पत्नीनं सांगितलं मी तुमचं पाप नाही वाटून घेऊ शकत, हट्ट धरला, थोडं तरी पाप वाटून घ्यावं लागेल, थोडं तरी पाप वाटून घ्यावं लागेल म्हटल्यावर पत्नीनं विचार केला, म्हणे थोडं थांबा पाणी आणते. पाणी आणण्यासाठी गेली, हातात ग्लास गेला घेतला, ग्लास खाली टाकला आणि पायाला धरलं, स्वामी विंचू चावलाय मला, खूप वेदना होत आहेत, खूप त्रास होतोय, काहीतरी करा. धावत पळत आला, पत्नीचं मस्तक स्वतःच्या मांडीवरती घेतलं आणि सांगितलं, सती अगं कसा चावला विंचू, पायाला विंचू चावला, काहीतरी करा, काय करू ते तरी सांग. डॉक्टरांना बोलू का? म्हणे नाही, काय करू ते तरी सांग. पत्नी सांगते, स्वामी एकच करा, माझ्या थोड्याशा वेदना वाटून घ्या ना. काय सांगते? माझ्या थोड्याशा वेदना वाटून घ्या. डोक्याला हात लावला मालकानं, तुझं डोकं फिरलं काय? म्हणे विंचू तुला चावलाय आणि तुझ्या वेदना मला कशा वाटून घेता येतील? पत्नीनं एका मिनिटात पाय खाली टाकला आणि सांगितलं, स्वामी एक तासापासून हेच तर समजावून सांगते, वाईट कर्म तुम्ही केलाय, पाप कर्म तुम्ही केलं आणि तुमचं कर्म तुमचं पाप मी कसं वाटून घेणार आहे? सांगायचे चांगलं कर्म करणे आपल्या हातात आहे. केले कर्म झाले त्याची भोगा आले उपजले मेले ऐसे केते. तुम्ही सांगता ताई या व्यक्तीला हात नाही, त्याने केलेल्या कर्माचं फळ आहे ते. तुम्ही सांगता ताई याला डोळा नाही, त्याने केलेल्या कर्माचं फळ आहे. मग चांगलं कर्म करत राहणे आपलं कर्तव्य आहे. प्रपंच सुखाचा होईल पा. संतांनी सुंदर असं वर्णन केलंय, चलती चक्की देख के दिया कबीरा रोए, दो पाटन के बीच में साबुत बचा ना कोई. प्रपंच या मोह मोहमायेमध्ये प्रत्येक जणांनी स्वतःला गुरफटून ठेवलेलं आहे. नाते फार महत्वाचे असतात पहा. सगळ्यात जास्त प्रेम करावं, नाते एकमेकांच्या वरती टिकून ठेवावेत, पण भगवान परमात्माच्या वरती, भगवान गोपाल कृष्णावरती. विचार आपण केला, नाते एकमेकांच्या वरती किती जीव लावला, प्रत्येकाच्या मध्ये कधी ना कधीतरी अविश्वास निर्माण होणार आहे, कधी ना कधीतरी विश्वासघात होणार आहे. पण प्रत्येक सुख दुःखामध्ये संकटामध्ये आपल्या संकटात धावून येणारा कोण असेल तर तो भगवान परमात्मा आहे. संतांनी सुंदर वर्णन केलंय पहा. खूप आनंद झाला तर देव तुम्हाला आठवतो का? बोला, किती जण कृष्णाचं भजन करतात तुमच्या मुलाच्या लग्नात, तुमच्या मुलीच्या लग्नात? मुलाचं लग्न जर ठरलं आणि आता फार आनंद होतो पा मुलाचं लग्न ठरलं तर, कारण भेटच ना गावागावात प्रसंग तसाचे. आम्हाला म्हणतात ताई तुमच्या तिकडे आहेत का एखादी, तुमच्या तिकडे आहे का? म्हणलं आमच्याच गावातले पन्नास राहिलेत, आपल्या गावातला शंभरच्या पुढे आकडा असं.
ज्यांचे रखडले त्यांचं तर लय. परवा एक मुलगा म्हणे, ताई एखादी पोरगी पहा. म्हटलं दादा वय किती? म्हणला बेचाळीस. म्हणलं आठ वर्षासाठी आता कशाला बट्टाला होतो? गावागावात टेम्पो टेम्पो निघायला लागले, पण लग्नच होईना, भानगड तशी. आणि एखादी जर चुकून जर भेटलीच तर लोक म्हणतात उजळले भाग्य. आता भाग्याची गोष्ट आहे महिला मंडळ. पहिल्या काळात टेन्शन राहायचं कोणाला? सुनबाईला टेन्शन राहायचं, मला सासू कशी भेटेल. आता.